पाहिलं मेली हिची ना जरा गंमतच करते आता. अगं मावशीबाई मावशीबाई मावशीबाई,
हम्म
काय झालं? अगं मावशीबाई मावशीबाई,
हम्म
अगे मावशीबाई,
अगं सटवे पुढं काहीतरी बोल.
अगं त्या पेंद्या पकड्याने आपला दह्याचा माल अडवून आपली वाट अडवले. अगं आता काय करता मावशीबाई?
काय
ही मेली चुकली की काय?
भेंद्या फाकड्याने आपल्या जादूचा माल अडवलाय? यल्ला नम्मा नी मंडा सालगुन्ना अन्न विकना मुदकल यल्ले मारपिंडा नेरुला अंड विकता अन्न बुट्ट टुम्मा.
काय हे काय म्हणते? हे डोक्या पडली की काय मावशी? अगं मी हे काय बोलते?
अरे पेंद्या फाकड्या, दिलीस ना तू ललकार, मग आता माझी पण घे. <laughs> येत्या सोमवारी येत्या सोमवारी पहाटे सकाळी ठीक साडेतीनचा मुहूर्त ठरलाय. माझ्या चार गवळणी वीस लिटर दारूचा माल घेऊन कुरतडे ते उपळे, उपळे ते कोट, वाया कोट मार्गे कांटेमध्ये येणार आहे. अरे दम असेल ना तर एका जरी गवळीला अडवून दाखव. <laughs> अरे गौरी मावशी समज के क्या फ्लावर समझा क्या? अरे फ्लावर नहीं,
मग
अंडी अंडी फायर है मैं फायर.
काय काय मोठी मेली फायर होती.
अरे दम है तो रोक के दिखा पेंद्या पकड्या पेंद्या पकड्या, दम है तो रोक के दिखा पेंद्या. अरे म्हण काय म्हणू?
मेली काय म्हणू हे?
अगं दिवस डोक्यावर आला बघ. हा अगं ते गोठ्यातलं शेण कोण काढणार?
अगं हो
हा दही दूध घेऊन बाजारात जाणार कोण तुझा बापूस? हा
मिली माझा बापूस करते, बघते मावशीला. ही कामं तू कर ना, ते मला कशाला सांगते?
हम्म आता महिनाभरापूर्वी माझ्या घरात आलीस हा आणि माझ्यावर वर तोंड करून बोलतेस. हा टाकीन जो बाजावर करून.
मग मावशी बोलते
तुम्हाला बाई सांगते, हा माझा लेक आहे ना पर्णव, हा लय प्रेम करतो हिच्यावर, जणू का जणू का हिच्या प्रेमातच पडलाय, प्रेमातच पडलाय.
मग काय ग सारखं सारखं म्हणतेस ते, मेली प्रेमातच पडलाय प्रेमातच पडलाय. काय मेली पडलाय का तो?
काय मिली पडलाय का तो?
हा मग
मग त्याचा प्रेमात उठलाय असा म्हणत.
अगं मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते. हा, कुठं गेला तो कांडेचोर, कुठं गेला हो? हा? मेल्याला कुठून पकडून आणलं त्यालाच माहिती. हा, हम्म, झालं तुझं?
माझं झालं.
हा, झालं? तुला जायचं आहे ना बाजाराला?
अगं हो, जायचंय का मावशी?
हा, मग बघत काय बसलीस माझ्याकडे? हा, हम्म. <laughs> मी जरा जाऊन येते. हा, अ, माझ्या पनुला ना जरा मॅगी खायची सवय आहे.
काय
हा? जरा बनवून आणते. हा, हम्म. बघते बघ, दम है तो रोक के दिखा.
अहो मी पाहिलं, हे मी दिवसभर काय असं करत असते. बघते जाऊन तिला, मला बाजारात पण जायचंय. अगं मावशी थांब ये, अगं पडशील तिकडे.
Hello hello.